नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर गिबली ट्रेंडचा जोरदार हवा आहे. तुम्ही पण बघितलं असेल कसे सगळेजण आपल्या फोटोंना एका क्लिकमध्ये जपानच्या प्रसिद्ध गिबली स्टुडिओच्या कार्टूनसारखं दुसरं सुंदर रूप देत आहेत. AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने आपले फोटो एकदम स्वप्नवत आणि कलात्मक बनवणं हे खरंच खूप आकर्षक आहे आणि म्हणूनच हा ट्रेंड सगळ्यांनाच खूप आवडतोय. पण थांबा, या सुंदर ट्रेंडच्या पडद्यामागे एक गंभीर धोका दडलेला आहे, असा इशारा सायबर सुरक्षा तज्ज्ञांनी दिलेला आहे. हा धोका आणि हे तंत्रज्ञान वापरणं खरंच सुरक्षित आहे का? चला तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही जेव्हा एखादा ॲप किंवा वेबसाईटवर तुमचा फोटो अपलोड करता आणि त्याला गिबली लुक देता तेव्हा तुमचा फोटो त्यांच्या सर्व्हरवर जातो. सायबर तज्ज्ञांचं म्हणणं आहे की याच ठिकाणी तुमच्या खाजगी फोटोंचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. या ॲपच्या माध्यमातून तुमचा डेटा चोरीला जाऊ शकतो किंवा तुमच्या फोटोंचा वापर चुकीच्या कामांसाठी केला जाऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल, माझ्या एका फोटोने काय होणार? पण लक्षात घ्या, आजकाल लोकांचे खूप सारे खाजगी फोटो सोशल मीडियावर आणि अशा ॲप्सवर अपलोड केलेले असतात आणि या सगळ्या फोटोंचा वापर करून तुमची ओळख चोरली जाऊ शकते किंवा तुम्हाला सायबर गुन्ह्यांमध्ये फसवले जाऊ शकते. हे तंत्रज्ञान नेमकं किती सुरक्षित आहे हे आपण जाणून घेऊया. खरं सांगायचं तर हे तंत्रज्ञान किती सुरक्षित आहे याबद्दल नक्की सांगणं थोडं कठीण आहे. प्रत्येक ॲप आणि वेबसाईटचे डेटा सुरक्षित ठेवण्याची पद्धत वेगळी असते. काही ॲप्स तुमच्या फोटोंचा वापर फक्त तुम्हाला गिबली इफेक्ट देण्यासाठी करतात आणि नंतर ते डिलीट करतात, ते असं सांगतात. पण अनेकदा त्यांच्या प्रायव्हसी पॉलिसीमध्ये काहीतरी वेगळंच लिहिलेलं असतं. ते तुमच्या डेटाचा वापर त्यांच्या जाहिरातींसाठी किंवा इतर कामांसाठी करू शकतात आणि एकदा तुमचा फोटो त्यांच्या सर्व्हरला गेला की तो पूर्णपणे सुरक्षित आहे की नाही याची खात्री कोणीही देऊ शकत नाही. आता प्रश्न येतो की मग या ट्रेंडचा वापर करणं खरंच योग्य आहे का? याचं उत्तर थोडं विचारपूर्वक द्यावं लागेल. जर तुम्हाला फक्त गंमत म्हणून एखादा फोटो गिबली स्टाईलमध्ये बघायचा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, पण कोणताही ॲप वापरण्यापूर्वी त्याची प्रायव्हसी पॉलिसी नक्की वाचा. ते तुमच्या डेटाचं काय करणार आहेत हे समजून घ्या आणि शक्य असल्यास तुमचे जास्त खाजगी फोटो किंवा ज्या फोटोमध्ये तुमची ओळख स्पष्टपणे दिसत आहे असे फोटो या ॲप्सवर अपलोड करण्याचं टाळा. तुमचा खाजगी डेटा कसा सुरक्षित ठेवाल हे आपण जाणून घेऊया. तुमचा खाजगी डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. पहिलं म्हणजे ॲप निवडताना काळजी घ्या. कोणताही नवीन ट्रेंड आला की लगेच कोणताही ॲप डाउनलोड करू नका.
ॲपची लोकप्रियता, त्याचा रिव्ह्यू तपासा. तसेच ॲप इन्स्टॉल करताना किंवा वेबसाईट वापरताना त्याची प्रायव्हेट पॉलिसी नक्की काय आहे ते एकदा वाचा. ॲप तुमच्या फोनमधील कोणत्या गोष्टींना ॲक्सेस मागत आहे हे तपासा आणि शक्य असल्यास तुमचे जास्त खाजगी फोटो किंवा ओळख पटणारे फोटो अशा ट्रेंडसाठी कधीच वापरू नका. तसेच ट्रेंड संपल्यानंतर किंवा तुम्हाला गरज नसल्यास ते ॲप तुमच्या फोनमधून डिलीट करून टाका. सोशल मीडियावरील ट्रेंड हे मनोरंजनासाठी आणि कनेक्टेड राहण्यासाठी चांगले आहेत, पण कोणताही ट्रेंड फॉलो करताना आपल्या सुरक्षेची आणि प्रायव्हेटची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. गिबली ट्रेंड नक्कीच आकर्षक आहे, पण तुमचा एक निष्काळजीपणा तुमच्या खाजगी डेटासाठी धोका निर्माण करू शकतो. त्यामुळे विचारपूर्वक आणि सुरक्षितपणे या ट्रेंडचा आनंद घ्या. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.